नमस्कार, डबल अकॅडमी पुणेमध्ये आपल्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. तर या ठिकाणी मुख्य सेविका बनण्यासाठीची जी जाहिरात येणार आहे, ही जाहिरात तर येणार आहे, मात्र या जाहिरातीमध्ये स्पर्धा कशी असेल, काय असेल, तुम्ही सर्वजण जॉब करत आहे, तसंच बऱ्याचशा महिला ह्या दोन दोन जॉब सुद्धा करत आहेत असं मला या ठिकाणी कळलेलं आहे. कारण की बऱ्याचशा महिला आतापर्यंत पुण्यात मला भेटायला आलेल्या आहेत. तुम्ही सुद्धा अभ्यास कसा करावा, काय करावा, त्याचं नियोजन कसं करावं याच्यासाठी जर भेटायला याची इच्छा असेल तर तुम्ही पुण्याला येऊ शकता. सारस बागेजवळ आपलं ऑफिस आहे, अकॅडमी आहे, जेणेकरून तुम्हाला पर्सनल गायडन्स त्या ठिकाणी मिळू शकेल. विशेषतः पुण्याच्या आसपासच्या जर महिला असतील तर नक्कीच त्यांनी यायला पाहिजे. दुसरी गोष्ट अशी आहे की अभ्यास करण्यापेक्षा अभ्यासाचं नियोजन महत्वाचं आहे. काय असते, अभ्यास करण्यापेक्षा अभ्यासाचं नियोजन महत्वाचं आहे. जर तुम्ही अभ्यासाचं नियोजनच केलं नाही तर तुम्हाला यश त्या ठिकाणी मिळण्यासाठी खूप त्रास होईल. आता उदाहरण जर घ्यायचं तर तुमच्या दररोजच्या जीवनातलं घ्यायचं, तुम्हाला नऊ वाजता अंगणवाडी उघडायला जर जायचं असेल तर मला सांगा सकाळी आठ वाजता उठून जमेल का? नाही. मग तुम्ही जर अंगणवाडी उघडण्यासाठी सकाळी पाच वाजता उठून नियोजन करता तर मग सुपरवायझर पद मिळवण्यासाठी, मुख्य सेविका पद मिळवण्यासाठी तुम्हाला अभ्यासाचं नियोजन करणं आवश्यक आहे किंवा नाही हे मला तुम्ही सांगा. तर याचं उत्तर तुमच्याकडे निश्चितरित्या योग्य येईल की होय. तुमच्यापैकी बऱ्याचशा महिला अशा आहेत की ज्या कधीही डिग्रीच्या कॉलेजच्या परीक्षेला ऑलरेडी गेलेल्या नाहीयेत. मला सांगा, डिग्री कॉलेजच्या परीक्षेला गेलेल्या नाहीत म्हणजे फर्स्ट इयरला काही महिलांनी डायरेक्ट दहावी पासून यशवंतराव चव्हाणची डिग्री घेतली. किती जरी म्हटलं तरी यशवंतराव चव्हाणची डिग्री आणि ओरिजिनल कॉलेजला गेलेल्या महिला यांच्यामध्ये खूप सारा फरक पडतो. तुमच्यामध्येच काही महिला अशा आहेत की ज्यांनी already D Ed, B Ed, M Ed केलेला आहे, म्हणजे साहजिकच त्यांचा आयक्यू लेवल तुमच्यापेक्षा जास्त असणार आहे, तुमचा कमी याचा अर्थ असा नाही, परंतु त्यांना भरपूर अशा परीक्षेचा अनुभव आहे. बऱ्याच महिलांनी सरळ सेवेची तयारी सुद्धा केलेली आहे आणि तुमच्यापैकी काही महिलांना असं वाटतं की अंतर्गत भरती झाली म्हणजे आमचं सिलेक्शन होतेच. नाही, तुमचे स्पर्धक कोण आहेत ते बरेच दिवस झाले तयारी करतायत, तुम्हाला माहिती नाही. सगळेजण थोडी सांगत बसणार आहे तुम्हाला की मी कितीतरी दिवस झाले तयारी करताय, नाही सांगणार. त्यासाठी तुम्हाला अभ्यास जर नियोजन करायचं असेल, तुम्हाला यश मिळवायचं असेल तर शंभर टक्के तुम्हाला अगोदर अभ्यासाचं नियोजन केलं पाहिजे. योग्य मार्गदर्शक असलं पाहिजे, योग्य पुस्तकं असले पाहिजे, योग्य नोट्स असल्या पाहिजेत आणि सराव पाहिजे, तयारी पाहिजे, प्रश्नपत्रिका संच उपलब्ध पाहिजे, जुन्या प्रश्नपत्रिकेचा अभ्यास पाहिजे, तरच त्या ठिकाणी तुमचं सिलेक्शन होईल. आणि त्यासाठी खास पाहिजे अभ्यासाचं नियोजन. हे अभ्यासाचं नियोजन कसं करायचं आहे, काय करायचं आहे आजच्या व्हिडिओमध्ये या ठिकाणी आपण पाहणार आहे. मात्र त्या अगोदर तुम्ही व्हिडिओला लाईक करायचं आहे, चॅनल सबस्क्राईब करून ठेवायचा आहे आणि हा व्हिडिओ तुमच्या मैत्रिणींना आपण शेअर करायचा आहे. जेवढेही तुमच्या मैत्रिणी असतील सगळ्यांना शेअर करायचा आहे. लक्षात ठेवा, कारण की अभ्यासाचं नियोजन त्या ठिकाणी जाणं आवश्यक आहे. तुमचे जेवढे नातलग असतील, जेवढे मैत्रिणी असतील ज्या अंगणवाडी सुपरवायझर लागलेले आहेत किंवा भविष्यामध्ये लागत असतील, सरळ सेवेची तयारी करत असतील, त्यांच्यासाठी साठी सुद्धा हा जो अभ्यासाचा व्हिडिओ काय महत्वपूर्ण आहे. तर आपण आजचं जॉब करत कशा प्रकारे आपण अभ्यासाचं नियोजन करायचं आहे हे संपूर्ण माहिती या ठिकाणी आपण पाहणार आहे. तत्पूर्वी स्पेशल अंतर्गत भरतीसाठी या ठिकाणी आपण बॅच सुरू करत आहे. या अंतर्गत भरती बॅचसाठी अंतर्गत भरतीसाठीचं जे अभ्यासक्रम आहे तो अभ्यासक्रम या ठिकाणी आपण काय करणार आहे, घेणार आहे. परंतु परंतु लक्षात ठेवा, अंतर्गत भरती आणि सरळ सेवा भरतीमध्ये फरक आहे. कशाचा? तर तिकडे कम्प्युटर आहे, यांना कम्प्युटर नाही आहे. तिकडे दहा दहा प्रश्न होते, इकडे मात्र दोन तीन विषयाला वीस वीस प्रश्न आहेत. अभ्यासक्रम सांगत बसण्याचा आपल्याला वेळ नाही. मात्र या ठिकाणी तुमचा जो अभ्यासक्रम आहे, तुम्हाला जर वाटत असेल बऱ्याचशा महिलांना की सर आम्हाला खूप कठीण नाहीत विचारत, आम्ही बाया आहो, आम्ही सेविका आहे, आम्ही कार्यकर्ते आहो, अरे हे सगळ्यांना माहित आहे. पण तुमची जी परीक्षेची लेवल आहे ती जरी बारावी आणि दहावी दिली असेल, बारावी दिली असेल तरी सुद्धा डिग्री म्हणून त्या ठिकाणी घेतात. बरेच वेळेस इझी पेपर म्हणून कठीण पेपर देतात. त्यासाठी तुम्हाला नंतर प्रॉब्लेम झाल्यापेक्षा आताच तुम्ही कठीण जर अभ्यास केला तर तुमचं सिलेक्शन फिक्स आहे. पण तुम्ही इझी जे अभ्यास करता तर तुमचं सिलेक्शन होईल याची गॅरंटी नाही, कारण की पेपर कसं आहे तुम्हाला थोडी माहित आहे. त्यासाठी आपण अभ्यासाचं नियोजन करताय आणि अभ्यासाच्या नियोजनासाठी आपण एक रेग्युलर बॅच सुद्धा आपण सुरू करत आहे. ती उद्यापासून सुरू होत आहे, जिची फीस फक्त पंधराशे रुपये आहे आणि एक पर्सनल गायडन्सची तीन महिन्याची आहे, वर्षभराची चार हजार आहे, सहा महिन्याची पंचवीसशे रुपये फी आहे. लक्षात ठेवा, वर्षभराची चार हजार रुपये फी आहे आणि लाईफ टाईम पाच हजार पाचशे पंचावन्न रुपये की जीवनभर तुम्ही अंगणवाडी सेविकाचं शिकत बसा, पाच वर्ष, सात वर्ष, दहा वर्ष, कितीही वर्ष, तर ती सुद्धा तुम्ही बॅच जॉईन करू शकता. लाईफ टाईम आहे पाच हजार पाचशे पंचावन्न. कारण की ज्यांचं वय कमी असेल, पस्तीस, छत्तीस, सदोतीस, अडोतीस अशा महिलांच्या काळामध्ये भविष्यामध्ये दोन तीन अजून सुपरवायझरच्या जागा येणार आहेत, काही सरळ सेवेच्या येतील, काही अंतर्गतच्या येतील, तर तुम्ही त्यासाठी तयारीत राहायचं आहे. तर ह्या बॅचेस आहेत. आणि ज्या लोकांचा खरंच अभ्यास नाही, मी सांगितल्याप्रमाणे जे यशवंतराव चव्हाण मधून शिकत आलेले, ज्यांना अभ्यासाचं नियोजन नाही, ज्यांनी कधीही कुठल्याही एक्झाम दिल्या नाहीत, अशांना जर तयार करायचं असेल तर तुमच्यासाठी पर्सनल गायडन्सची आपली एक बॅच आहे, जिचं नाव आहे मेंटरशिप बॅच आहे, मेंटॉरशिप बॅच आहे. ही बॅच तुम्ही जॉईन करू शकता. हिची फी जास्त आहे, मात्र तुमच्या तुमच्या सुपरवायझर किंवा तुमच्या मुख्य सेविका होण्यापेक्षा खरंच ती फी कमी आहे. अरे जर तुम्हाला मुख्य सेविका बनायला मिळत असेल, एक एक लाख रुपये तुम्हाला पगार मिळणार असेल भविष्यामध्ये, तर तुम्हाला पाच दहा हजार रुपये म्हणजे असं काही मोठी गोष्ट नाही, तेवढे तुम्ही खर्च करायलाच पाहिजे. तसे लाडक्या बहिणीचे पैसे आहेत ते फक्त डबल अकॅडमीला द्यायचे आहेत, तुम्हाला कुठून घरचे पैसे द्यायचे आहेत ना पगारातले द्यायचे आहेत. ठीक आहे, तर तुम्ही त्या बॅच बद्दल विचार करू शकता. कारण की लक्षात ठेवा, तेरा वर्षानंतर, सॉरी दोन हजार तेरा, हा तेरा म्हणजे दोन हजार सव्वीस किंवा पंचवीस झालं, तेरा वर्षानंतर परीक्षा येत आहे. मागच्या परीक्षेचा तर निकाल लागला नाही, त्यासाठी तुम्हाला ती बॅच खरंच आवश्यक आहे का नाही याचा तुम्ही खरंच विचार करा. तुमच्या हसबंडला विचारा, मुलाला विचारा, मुलीला विचारा किंवा कोणाला विचारा आणि पटकन संधी घ्या. दुसरी गोष्ट, ज्यांना बॅच जॉईन करायची नाही त्यांनी घरपोच नोट्स उपलब्ध आहेत केलेल्या त्या मागा. टेस्ट सिरीज सुद्धा घरपोच तुम्हाला उपलब्ध होणार आहे सोल्युशन सहित.
त्या सुद्धा तुम्ही मागून घेऊ शकता. तर या ठिकाणी आता आपण मूळ मुद्द्यावर येऊया. नंबर तुम्हाला देतोच, या नंबरवर तुम्ही संपर्क करा, ऐंशी दहा पंचेचाळीस सत्याहत्तर सात. लक्षात ठेवा, संधी नेहमी नेहमी येत नाही, ही शेवटची संधी आहे. सरळ सेवेची जाहिरात येणार आहे, परंतु तेवढी तिथं फाईट खूप असणार आहे. तर या ठिकाणी अभ्यासाचं आपल्याला आता नियोजन कशा प्रकारे करता येईल त्याची या ठिकाणी आपल्याला माहिती घ्यायची आहे. लक्षात ठेवा, तुम्ही जॉब करता, जॉब करता म्हणजे तुमचं कमीत कमी सहा तास हे जातात तुमच्या अंगणवाडीमध्ये, तुमचे आठ तास जातात झोपायला, म्हणजे गेले तुमचे चौदा तास. आता या चौदा तास उर गेले, आता उरले किती तुम्हाला चोवीस तासातले चोवीस तास मायनस चौदा तास उरले तुम्हाला दहा तास. किती तास उरले? दहा तास. आता या दहा तासामध्ये तुम्हाला आंघोळही करायची आहे, स्वयंपाकही करायचा आहे, रस्त्यानं प्रवास सुद्धा करायचा आहे, सगळ्या गोष्टी करायचा आहे. म्हणजे या दहा तासातले चार तास गेले तुमचे कामाला आणि उरले तुम्हाला सहा तास. किती तास उरले? ओरिजिनल मध्ये तुम्हाला सहा तास उरले. आणि ज्या महिलांना सुट्टी मिळत असेल त्या सुट्टी त्यांनी सुट्टी घ्यायची आवश्यकता आहे. फक्त आता नाही, आता अर्ज करून ठेवा, पुढच्या महिन्यात किंवा त्याच्या पुढच्या महिन्यात सुट्टी घ्या. आता तुमच्याकडे उरले सहा तास, आपल्यासाठी हे काहीही कामाचे नाहीत सहा तास. हा, हे चार तास तुमचे वाचू शकता. जर तुमचा मुलगा मुलगी जर कोणी असेल, ते काम करत असेल तर तुमच्यासाठी नक्की ते फायदा होईल. त्यासाठी सासू सुना आई वडील यांना परीक्षेच्या काळामध्ये घरून बोलावून घ्या, जेणेकरून तुम्हाला स्वयंपाक पाणी करायचं काम पडणार नाही आणि तुमचा अभ्यासावर वेळ जाईल. आता तुमच्याकडे उरले सहा तास. सहा तासाचं मी सांगितल्याप्रमाणे तीन तुम्ही तीन काळामध्ये विभाजन करा. पहिले दोन तास, दुसरे दोन तास, तिसरे दोन तास, अशा प्रकारे तुम्ही अभ्यास करा. किंवा मी तर म्हणेन या ठिकाणी दोन दोन तास याच्यासाठी की एका दिवशी तुमचे तीन विषयाचा अभ्यास होईल. आता इथं आहे मराठी इंग्रजी, पहिले दोन तास मराठी इंग्रजी द्या. आता ज्या महिला आणि सकाळी चार ते सहा ही वेळ कधी असली पाहिजे? सकाळी चार ते सहाची असली पाहिजे. दुसरी जी वेळ आहे हे संध्याकाळी या ठिकाणी आता काही महिलांची बालवाडी दोन वाजता सुटते, कोणाची एक वाजता सुटते. तर अशा वेळेस जर तुम्हाला वेळ असेल तर तुम्ही दोन ते सॉरी या ठिकाणी कमीत कमी एक जर दोनदा सुटली तर तीन ते पाचच्या वेळेत अभ्यास करू शकता. आणि रात्री सगळ्यांकडे आठ ते दहा हा वेळ या ठिकाणी फ्री असतो. किंवा काही महिलांना या ठिकाणी आठ ते दहा नाही झालं तर नऊ ते अकरा तुम्ही या ठिकाणी अभ्यासासाठी वेळ देऊ शकता. म्हणजे तुम्हाला कुठलाही वेळ असू द्या, जर एखाद्या महिलेची अंगणवाडी जर उशिरा सुरू होत असेल तर ती अजून दुसरा वेळ करू शकतो. म्हणजे साधारणतः तुमच्याकडे सहा तास असतात. तर या सहा तासामध्ये मराठी इंग्रजीचा अभ्यास करा, या सहा तासामध्ये गणित आणि बुद्धिमत्ता याचा अभ्यास करा, या सहा तासामध्ये I C D S आणि जी के चा अभ्यास करा. लक्षात ठेवा, जी के फार कठीण आहे. काय आहे? जी के फार कठीण आहे. अशा तऱ्हेने तुम्ही या ठिकाणी दररोज तुमचा अभ्यास चालू द्यायचा. आता तुम्ही म्हणसाल सर मराठी इंग्रजीचा अभ्यास करायचा सकाळी चार ते सहा, काय करायचं? पहिला आठवडा मराठीचा अभ्यास करायचा, दुसरा आठवडा इंग्रजीचा अभ्यास करायचा, तिसरा आठवडा मराठी, चौथा आठवडा इंग्रजी, असं करत करत या ठिकाणी तुमचा अभ्यास जोपर्यंत शेवटचा चॅप्टर संपत नाही तोपर्यंत चालू ठेवायचा आहे. आणि रविवारी अजिबात अभ्यास करायचा नाही, कारण की रविवारी कपडे धुणं, लत्ते धुणं, बाहेरचे कामं करणं, बाहेर फिरायला जाणं, हे सगळे कामं तुम्हाला करायचे. दुसरी गोष्ट, एखाद्या शनिवारी जर तुमची मीटिंग असेल तर त्या दिवशी कसला आला अभ्यास आणि कसला आला काय, तर तो अभ्यास कव्हर कधी करायचा, तर तो संडेला करायचा. लक्षात ठेवा, संडेच्या बाहेर तुमचं अभ्यासाचं नियोजन केलं नाही पाहिजे. जर संडेच्या बाहेर अभ्यासाचं नियोजन केलं तर तुमचं सिलेक्शन गेलं समजून चला. तर ह्या अशा पद्धतीने जर तुम्ही अभ्यास केला तर तुमचं सिलेक्शन होईल. सेम इथं गणित एक आठवडा, एक आठवडा बुद्धिमत्ता, गणित, बुद्धिमत्ता, गणित, बुद्धिमत्ता करायचं. आता इकडे रात्रीला आठ ते दहाच्या दरम्यान इथं तुम्हाला काय करायचं आहे, I C D S जीकेचा अभ्यास करायचा. लिहून ठेवा, लिहून ठेवा तारखेनुसार कोणत्या दिवशी काय वाचायचं आहे ते. इथं पहिला आठवडा I C D S वाचा, दुसरा आठवडा भूगोल वाचा, तिसरा आठवडा I C D S वाचा. आता इथं I C D S मध्ये कदाचित तुम्ही योजना वाचा, कदाचित इथं तुम्ही रोग वाचा, कदाचित नंतर I C D S चौथा आठवडा तुम्ही इतिहास वाचा, पाचवा आठवडा परत I C D S वाचा, नंतर या ठिकाणी लसीकरण वाचा. तर अशा प्रकारे भूगोल, इतिहास, विज्ञान, राज्यघटना, अर्थशास्त्र आणि परीक्षेच्या काळामध्ये शेवटच्या आठवड्यामध्ये चालू घडामोडी असा जर तुम्ही अभ्यास केला तर तुम्हाला शंभर पेक्षा जास्त मार्क नक्की मिळणार, मेरिट लिस्टमध्ये तुमचं नाव येणार, हे फिक्स आहे. कारण की शंभर पेक्षा जर जास्त मार्क नसतील तर तुमचं सिलेक्शन होणार नाही. आरोग्य सेविकेमध्ये तसंच झालं, ज्यांना शंभर पेक्षा कमी मार्क आहेत त्यांचं सिलेक्शन झालेलं नाही. अशा पद्धतीने तुम्हाला अभ्यास करायचा आहे. आता अभ्यास करण्यासाठी तुम्हाला पाहिजे नोट्स. बघा, जीके विषयाचे सहा हजार एमसीक्यू, सहा हजार एमसीक्यू म्हणजे भूगोलचे हजार, इतिहास हजार, विज्ञान हजार, राज्यघटना हजार, अर्थशास्त्र हजार, सहा हजार चार ऑप्शन वाले प्रश्नाचे नोट्स आपल्याकडे उपलब्ध आहेत, ते मागवू शकता. जीके साठी तुम्हाला एवढं मोठं तात्याचं पुस्तक जर वाचू शकत नाही तर हजार हजार पंधरा प्रश्न, सॉरी भूगोलचे दोन हजार, इतिहासचे दोन हजार वन लाईनर प्रश्न आपण शॉर्ट कधी केलेले आहेत, तर ते सुद्धा तुम्ही घरपोच मागवू शकता. I C D S साठी नोट्स आपल्याकडे आहेत, पंच्याहत्तर योजना आहेत. राहिली गोष्ट तुम्हाला आता एक महिना तुम्ही अभ्यास केला, आता दुसऱ्या महिन्याच्या रविवारपासून काय करायचं आहे, टेस्ट सिरीज सॉल्व्ह करायची. एक रविवार एकच टेस्ट सिरीज सॉल्व्ह करायची आणि त्या टेस्ट सिरीजचाच योग्यरित्या अभ्यास करायचा. टायमर लावून अभ्यास करा. ऑनलाईन लॅपटॉपवर, कम्प्युटरवर आपल्या टेस्ट सिरीज उपलब्ध आहेत, जेणेकरून तुमचं अभ्यासाचं नियोजन अशा प्रकारे होईल की फिक्स सिलेक्शन तुमचं होईल. नाही झालं तर मी शर्यत देतो त्यासाठी, परंतु इमानदारीने अभ्यास करणं आवश्यक आहे. सहा तासच करा. आणि ज्यांना खरंच वाटतंय की पोस्ट मिळाली पाहिजे त्यांच्यासाठी मेंटरशिप बॅच आहेच, त्याच्यासाठी कुठलंही चॅलेंज नाही. रात्र दिवस आम्ही तुमच्यासाठी मेहनत करणार आहे, कारण की दहा विद्यार्थ्यांमागे एक टीचर आपला असणार आहे, त्याची टीम असणार आहे, A team, B team, C team, D team. तर असं तुम्हाला सुद्धा तुमच्या टीमचं नाव असेल ते सुद्धा तुम्हाला भेटून जाणार आहे. तर अशा तऱ्हेनं सगळ्यांनी अभ्यास करायचा, योग्य अभ्यास करा, पुस्तकं मिळवा, नोट्स वाचा. पुस्तकं आणले नसतील तर पुस्तकं आणा, अन्यथा खरंच एवढी मोठी पोस्ट हाताने गमावू नका.
तुम्ही पाहिलं शंभर जागेसाठी एक लाख अर्ज आले, इथं तुमच्या अडीचशे जागेसाठी किती अर्ज येणार आहे? दहा हजार अर्ज येणार आहेत. म्हणजे इथं स्पर्धा काय खूप कमी आहे. तर ही सुवर्ण संधी आहे, संधीचा फायदा घ्या. काही मदत लागली तर नंबर तुमच्या समोर आहेच. व्हिडिओला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि यशस्वी व्हा. Thank you, धन्यवाद. आणि तुमचे फोटो मला पाठवून द्या सिलेक्ट झाल्या झाल्या.